नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. T20 विश्वचषकामध्ये भारताने पाकिस्तानचा 61 धावांनी पराभव केला. T20 विश्वचषकामध्ये भारताचा पाकिस्तान विरुद्ध हा सर्वात मोठा विजय आहे. या सामन्यामध्ये पाकिस्तानच्या पराभवाची कोणतीही कारणे आहेत ते जाणून घेऊया. नंबर 1, नाणेफेक जिंकून गोलंदाजी. या महामुकाबल्यात पाकिस्तानचा कर्णधार सलमान अली आगा यांनी नाणेफेक जिंकून प्रथमच गोलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र ईशान किशनच्या आक्रमक फटकेबाजीमुळे त्याचा निर्णय हा चुकीचा ठरला. नंबर 2, शाहीनने नाराज केले. पहिल्यापासूनच पाकिस्तानची गोलंदाजी म्हणजे रीड की हड्डी असे संबोधले जाते. मात्र या सामन्यात त्यांचा प्रमुख गोलंदाज शाहीन शाह आफ्रिदीने नाराज केले. त्याने 2 ओव्हरमध्ये 31 धावा देत फक्त एक विकेट घेतली. नंबर 3, फिरकीपटू झाले फेल. सॅम अयुब सोडता पाकिस्तानच्या इतर फिरकी गोलंदाजांना चांगली कामगिरी करता आली नाही. शादाबने एका षटकात 17 धावा दिल्या, अब्रारने 3 षटकात 38 आणि नवाजने 4 षटकात 28 धावा दिल्या. नंबर 4, उस्मान तारिक अपयशी. भारत पाकिस्तान सामन्यापूर्वी उस्मान तारिक आणि त्याच्या गोलंदाजीमुळे चर्चेत आला होता. कर्णधार सलमान अली आगाने त्याला ट्रम्प कार्ड म्हटले होते, मात्र तो निष्प्रभ ठरला. त्याने 4 षटकात 24 धावा देऊन फक्त एक विकेट घेतली. नंबर 5, बुमराने येताच झोप उडवली. पाकिस्तानसमोर 176 धावांचे लक्ष्य होते, मात्र जसप्रीत बुमराने एकाच षटकात 2 गडी बाद करत पाकिस्तानची झोप उडवली. भारताकडून हार्दिक पांड्या, बुमराह, वरुण चक्रवर्ती आणि अक्षर पटेल यांनी प्रत्येकी 2 गडी बाद करून संघाला विजय मिळवून दिला. ही होती पाकिस्तानच्या पराभवाची मुख्य कारणे. या व्यतिरिक्त तुम्हाला काय आणखीन वाटते हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.